नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण कर्माबाबतचे सुंदर असे विचार ऐकणार आहोत वेळ काढून नक्की ऐका चला तर ऐकूयात कोणाचीही हाय लागून घेऊ नये त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात काही लोकांना नाही पटणार हा विषय पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतलाय आणि त्याचे भोग ते भोगत आहेत त्यांना नक्कीच पटेल अनेक कारणाने तळतळाट दिलेला असतो जसे की शारीरिक मानसिक आर्थिक अपमानास्पद वागणूक कोणाचे मन दुखावले असू शकते कोणावर अन्याय केला गेलेला असतो कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असेल छळ केलेला असेल कोणाची हक्काची फसवणूक प्रॉपर्टी हडपली असेल कोणाला अनिती करायला बळ दिले असेल शारीरिक दुखापत केलेली असेल विश्वासात गैरफायदा घेतला गेलेला असेल ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर कुपासला असेल त्रासाचे कुठलेही कारण असो वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास, तो। तो या त्रास, या त्रास होत असतो तो खूप दुःखी होतो त्याचे मनोबल कमकुवत होत असते पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते जाणूनबुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते त्यालाच तळतळाट असं म्हटलं जाते मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही किंबहुना झाले तरी फार काळ टिकत नाही सतत अपयश येणे घरात आजारपण येणे अशा अनेक प्रकारची काहीही घटना घडू शकतात आपण किती खरे आहोत व किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला व आपल्या अंतर्मनालाच माहीत असते समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजेच पाप लागणे त्याची परत फेड शक्यतो याच जन्मात करावी लागते तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब सव्याज परत करावाच लागतो मी एका पुस्तकात वाचले होते राजा धृतराष्ट्राचे शंभरच्या शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्याने श्रीकृष्णाला विचारले की असं का व्हावे माझ्या संबंध जीवनात मी असे कोणतेही महान पातक केलेले नाही की ज्याच्या परिणामस्वरूप सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यासमोर पाहून त्याचे दुःख सोसणे माझ्या नशिबी यावे तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दिव्यदृष्टी दिली धृतराष्ट्र राजाने दिव्यदृष्टीद्वारे पाहिले साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग आग लावली होती लागताच बरेचसे पक्षी पक्षी उडून गेले मात्र लागल्याने त्यातील आंधळे झाले तर अनेक पक्ष्यांची शंभर एक लहान पिढले उडू शक न शकल्याने आगीत हुरपळून मृत्युमुखी पडली धृतराष्ट्र राजाची त्यावेळची ती क्रिया होती त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते पूर्ण झाले कर्म हे फळ देऊनच शांत होते प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब हा होतोच हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांतच आहे चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकते हाच कर्माचा सिद्धांत आहे आता आपणच ठरवायचे आहे आपले कर्म कसे हवे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर काय मग हा कर्माचा सिद्धांत आवडला ना तुम्हाला आवडला असेल तर लाईक व कमेंट करून सांगा आणि हो महत्वाचं म्हणजे शेअर जरूर करा चांगले विचार दुसऱ्यांपर्यंत पोहोचवणे हा सुद्धा पुण्याचाच भाग आहे कदाचित एक कर्म तुमच्या खात्यात जमा होईल आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद